कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात हाय व्होल्टेज लढत असलेल्या दापोली विधानसभा मतदारसंघातील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महाविकास आघाडीचे उमेदवार संजयराव कदम यांनी मतदान झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्या कुटुंबियांसोबत तसेच कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसोबत खेडमधील सिनेमागृहात चक्क सिनेमा बघितलाय. संजयराव कदम आणि महायुतीचे विद्यमान आमदार तसेच शिवसेना नेते ramdas kadam यांचे सुपुत्र yogesh kadam यांच्यामध्ये ही निवडणूक होत आहे. संपूर्ण कोकणात हाय व्होल्टेज समजली जाणारी ही दापोली विधानसभा मतदारसंघाची निवडणूक आहे. शिवसेना नेते ramdas kadam यांनी आपली संपूर्ण ताकद या मतदारसंघात आपल्या मुलाला योगेश कदमला निवडून आणण्यासाठी लावली आहे. तर दुसऱ्या बाजूला माजी आमदार संजयराव कदम यांना निवडून आणण्यासाठी महाविकास आघाडीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने देखील कंबर कसली. दोघांकडूनही विजयाचा दावा केला जात आहे. मात्र संजयराव कदम हे निश्चिंत असून गेली अनेक दिवस निवडणुकीच्या गडबडीत आणि धावपळीत असलेल्या आपल्या कुटुंबियांसोबत आणि पदाधिकारी कार्यकर्त्यांसोबत खेडमधील सिटी प्राईड आनंद या सिनेमागृहात चित्रपटाचा आनंद घेत असताना दिसले. संजयराव कदम राजकारणातील असे व्यक्तिमत्व आहेत की त्यांनी आजपर्यंत लढवलेल्या निवडणुकींमध्ये निकालाच्या आधीच मिरवणूक काढणारे राज्यातील पहिले उमेदवार म्हणून त्यांना ओळखले जाते. या अटीतटीच्या निवडणुकीत दोन्ही उमेदवारांच्या राजकीय अस्तित्वाचा प्रश्न असताना संजयराव कदम यांना ही निवडणूक आपण सहज जिंकणार असल्याचा आत्मविश्वास आहे. गेल्या निवडणुकीत त्यांचा निसरडा पराभव झाल्यानंतर त्याच दिवसापासून ते कामाला लागले होते. गेल्या 5 वर्षात संपूर्ण मतदारसंघ अक्षरशः पिंजून काढला आहे. त्यात शिवसेनेत फूट पडल्यानंतर संजय कदम हे uddhav thackeray यांच्यासोबत राहून पक्ष वाढवला. संजयराव कदम यांच्या आत्मविश्वासाची आणि त्यांच्या मेहनतीची जनतेकडून दाद मिळत आहे. उद्या 23 तारखेला चित्र स्पष्ट होणारच आहे. मात्र निवडणुकांच्या रिंगणात असलेले उमेदवारांच्या मनात धाकधूक आणि तणाव असतो. मात्र संजयराव कदम यांच्या या आत्मविश्वासाची चर्चा संपूर्ण कोकणात होत आहे.
आमचा झेंडा लय.